एक स्वप्नवत नेता ज्यांचं नाव उच्चारलं की अंगावरती रोमांच उठतो, नेताजी सुभाषचंद्र बोस. पण त्यांच्या मृत्यूचं रहस्य आजही देशवासियांना अस्वस्थ करतं. खरंच ते 1945मध्ये विमान अपघातात मरण पावले की एका मोठ्या कटाचा भाग होता? चला शोधूया या रहस्याच्या मागचं सत्य. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात आझाद हिंद फौजेचं नेतृत्व करणाऱ्या सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू आजसुद्धा एक रहस्यच आहे. या मुद्द्यावरनं वारंवार राजकीय विश्लेषक आणि विचारवंतांमध्ये वादविवाद होताना दिसतात. नेताजी सुभाषचंद्र बोस नेमक्या कोणत्या परिस्थितीत गायब झाले? त्यांचा मृत्यू कसा झाला? त्यांच्या मृत्यूच्या बातमीवर अनेक जण विश्वास का ठेवत नाही? 18 जानेवारी 1941 रात्री 1:35 38/2 एल्गिन रोड, कोलकाता या ठिकाणी एक जर्मन वॉन्डरर कार येऊन थांबली. कारचा नंबर होता BLA 7169. लांबलचक शेरवानी, सैल विजार आणि सोन्याच्या काड्यांचा चष्मा घातलेले विमा एजंट मोहम्मद झियाउद्दीन यांनी कारचा मागचा दरवाजा उघडला. ड्रायव्हर सीटवर त्यांचे पुतणे बसलेले होते. त्यांनी जाणीवपूर्वक आपल्या खोलीची लाईट बंद केली नाही. काही तासातच ते गाढ झोपले. दरम्यान कोलकात्याची सीमा पार करून चंदर नागोरच्या दिशेनं निघून गेले. तिथंही त्यांनी आपली गाडी थांबवली नाही. ते धनबादजवळ गोमो स्टेशनजवळ थांबले. पेंगुळलेल्या डोळ्यांच्या एका कुलीनं झियाउद्दीन यांचं सामान उचललं. कोलकात्याहून दिल्लीकडे जाणारी कालका मेल येताना दिसली. ते पहिल्यांदा दिल्लीला उतरले. तिथून पेशावर मार्गे ते काबूलला गेले. तिथून बर्लिन आणि त्यानंतर काही काळानं पाणबुडीचा प्रवास करून ते जपानला पोचले. काही महिन्यांनंतर त्यांनी रेडिओ स्टेशनवरनं आपल्या देशवासियांशी संवाद साधला. आम्ही सुभाष बोलची. आपल्या घरात नजरकैदेत असलेल्या सुभाषचंद्र बोस यांनी विमा एजंट झियाउद्दीन यांच्या वेशात 14 गुप्तचर अधिकाऱ्यांच्या डोळ्यात धूळ फेकली. त्यांनी फक्त भारतातून पलायन केलं नाही, तर जवळपास अर्ध्या जगाची सफर करून ते जपानला पोचले. दुसरं महायुद्ध संपत आलं होतं. जपानने शरणागती पत्करून 3 दिवस उलटून गेले होते. 18 ऑगस्ट 1945ला सुभाषचंद्र बोस यांचं विमान इंधन भरण्यासाठी ताइपे विमानतळावरती थांबलं होतं. दुसऱ्यांदा उड्डाण करत असतानाच एक जोराचा आवाज झाला. शत्रूच्या विमानभेदी तोफेचा गोळा तर विमानाला लागला नसेल ना, असं बोस यांचे सहकारी हबीबुर रहमान यांना वाटलं. पण नंतर विमानाच्या इंजिनाचा प्रोपेलर तुटल्याचं लक्षात आलं. विमान समोरच्या बाजूनं जोरात खाली आदळलं. हबीब यांच्या डोळ्यासमोर काळं कुट्ट अंधार दाटला. काही वेळाने ते शुद्धीवर आले. विमानाच्या मागून बाहेर निघण्याचा रस्ता सामानापर्यंत बंद झाल्याचं त्यांनी पाहिलं.
समोरच्या बाजूला आग लागली होती. हबीबूर यांनी सुभाषचंद्र बोस यांना आवाज दिला, नेताजी समोरून बाहेर पडा. नंतर त्यांच्या लक्षात आलं की जेव्हा विमान पडलं त्यावेळी नेताजींची खाकी वर्दी पेट्रोलनं भिजली होती. ते आगीनं घेरलेल्या दरवाजातून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात असताना त्यांच्या शरीराला आग लागली. आग विझवण्याच्या प्रयत्नात हबीब यांचे हातसुद्धा गंभीररित्या भाजले. दोघांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पुढचे 6 तास नेताजींचं बेशुद्ध पडणं आणि शुद्धीवर येणं सुरूच होतं. याच अवस्थेत त्यांनी आबिद हसन यांना हाक मारली, आबिद इथे नाही, मी हबीब आहे. त्यावेळी थरथरत्या आवाजात नेताजींनी आपला अंत जवळ आल्याचं हबीब यांना सांगितलं. आझादीची लढाई सुरू ठेवा असं भारतात जाऊन लोकांना सांगा, असंही त्यांनी म्हटलं. त्याच रात्री 9:30च्या सुमारास नेताजींनी शेवटचा श्वास घेतला. 20 ऑगस्टला नेताजींवर अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कारानंतर 25 दिवसांनी हबीबुर रहमान नेताजींच्या अस्थी घेऊन जपानला पोचले. 1945मध्ये ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात नेताजींच्या पत्नी एमिली या आपल्या व्हिएतनाममधल्या घरी आपली आई आणि बहिणीसोबत होत्या. नेहमीप्रमाणे त्या रेडिओवरती संध्याकाळच्या बातम्या ऐकत होत्या. तेवढ्यात वृत्तनिवेदकाने भारताचे देशद्रोही सुभाषचंद्र बोस यांचा विमान अपघातात मृत्यू झाला अशा स्वरूपाची बातमी दिली. एमिली यांच्या आई आणि बहिणीने स्तब्ध होऊन त्यांच्याकडे पाहिलं. सावकाशपणे त्या उठल्या आणि बाजूच्या खोलीत निघून गेल्या. तिथे सुभाषचंद्र बोस यांची 2.5 वर्षांची मुलगी अनिता गाढ झोपली होती. याच बिछाण्याच्या बाजूला बसून ओक्सीबोक्सी रडल्याची आठवण एमिली यांनी अनेक वर्षांनंतर सांगितली होती. खरं तर सुभाषचंद्र बोस यांच्यासोबत विमानात असलेल्या हबीबुर रहमान यांनी पाकिस्तानातून परतल्यानंतर शहानवाज समितीसमोर साक्ष दिली होती. नेताजी त्या विमान अपघातात मरण पावल्याचं आणि त्यांच्यासमोरच नेताजींवर अंत्यसंस्कार करण्यात आल्याचं हबीबूर यांनी सांगितलं. पण सुभाषचंद्र या अपघातातून वाचले आणि त्यानंतर ते रशियाला निघून गेले असं भारतातले अनेक जण मानतात. भारतीय जनता पक्षाचे नेते सुब्रमण्यम स्वामी सांगतात की विमान अपघातावेळी तैवान जपानच्या ताब्यात होतं. त्यानंतर त्यावर अमेरिकेने कब्जा केला. दोन्ही देशांकडे या अपघाताची नोंदच नाही. 1991च्या सोव्हिएत संघाच्या विघटनानंतर एक सोव्हिएत स्कॉलर मला भेटला. नेताजी तैवानात गेलेच नव्हते असं त्यांनी सांगितलं. ते सायगोनहून थेट मंचुरियाला गेले होते. तिथे आम्ही त्यांना अटक केली होती. त्यानंतर स्टॅलिन यांनी त्यांना सायबेरियाच्या यकुत्स्क तुरुंगात टाकले होते. तिथे 1953 साली त्यांचा मृत्यू झाला.
सुब्रमण्यम स्वामी पुढे नेहरू यांचे स्टेनोग्राफर शानलाल जैन यांचा उल्लेख करतात. त्यांनी शहानवाज चौकशी समोर दिलेल्या साक्षीबाबत त्यांनी सांगितले. आयोगासमोर त्यांनी म्हटले होते की 1946मध्ये एका रात्री तातडीनं भेटायला येण्याबाबत नेहरूंचा संदेश आला होता. ते तेव्हा तीन मूर्ती भवन नव्हे तर आसफ अली यांच्याकडे दरियांगजमध्ये राहत होते. जैन यांच्यानुसार त्यांनी ब्रिटिश पंतप्रधान एटली यांच्यासाठी एक पत्र लिहिलं होतं. यामध्ये सुभाषचंद्र बोस जिवंत आहेत, आपल्या ताब्यात असल्याचं पत्र स्टॅलिनकडनं मिळाल्याचा उल्लेख होता. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी बोस यांनी हिटलरशी हातमिळवणी केल्यामुळे स्टॅलिन नाराज होते. याबाबतचा दुसरा पुरावा चंद्रशेखर यांच्या मंत्रिमंडळात मंत्री बनल्यानंतर आपल्याला मिळाल्याचं सुब्रमण्यम स्वामी यांनी सांगितलं. रिंकोजी मंदिरात बोस यांच्या अस्थी ठेवण्यात आल्या आहेत, त्या तुम्ही घेऊन जा, पण त्याची DNA चाचणी करण्यात येऊ नये अशी अट त्यांनी घातली. तसेच इंदिरा गांधी यांनी आपल्या कार्यकाळात नेताजींशी संबंधित एक फाईल पूर्णतः नष्ट केली होती अशी माहिती मिळाली होती. पण ही गोष्ट कोणत्याही प्रकारे सिद्ध होऊ शकलेली नाही. सुभाषचंद्र बोस यांच्या कुटुंबियावर ठेवल्या जाणाऱ्या पाळतीची माहिती नेहरू यांना वैयक्तिकपणे होती. बोस आपल्या कुटुंबियाशी संपर्क करू शकतात म्हणून त्यांच्या पत्रांची तपासणी करण्यात येत होती. सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू कोणत्या परिस्थितीत झाला? 20 वर्षांपर्यंत त्यांच्या कुटुंबियांवरती नजर ठेवण्यात आली. याच्याशी संबंधित कागदपत्र सार्वजनिक झाल्यानंतरच याबाबत कळेल. 18 ऑगस्ट 1945 तैवानमधील ताइहोकू एअरपोर्टने सुभाषचंद्र बोस एक जपानी विमानानं निघाले. उड्डाण करताच विमान क्रॅश झालं. जपानी अधिकाऱ्यानुसार सुभाषचंद्र बोस गंभीर भासले होते. काही तासात त्यांचा मृत्यू झाला. ही बातमी रेडिओवरनं प्रसारित झाली, पण कुणालाही नेताजींचं पार्थिव दाखवलं गेलं नाही. त्यांच्या कुटुंबियांनाही त्यांचं अंतिम दर्शन झालं नाही. त्यामुळे संशय निर्माण झाला आहे, हा खरंच अपघात होता की काहीतरी लपवलं गेलं. काही संशोधकांचं म्हणणं आहे की नेताजी अपघातानंतर जिवंत होते आणि रशियात गेले. काही अफवा अशाही होत्या की स्टॅलिननं त्यांना बंदिवासात ठेवले होते, पण याचाही कधीही ठोस पुरावा सापडला नाही. फैजाबाद उत्तर प्रदेशमध्ये एक साधू राहत होता, Gumnami Baba. त्याच्याकडे नेताजींसारख्याच वस्तू, पत्र आणि पुस्तक सापडलं. अनेकांना वाटतं ते सुभाषचंद्र बोस होते, पण DNA तपासणीत हे सिद्ध झालं नाही. आता आपण पाहू की सरकारी आयोग काय म्हणतो. 1. शाहनवाज खान आयोग 1956, त्यांनी अपघात मान्य केला. 2. खोसला आयोग 1970, त्यांनीही अपघात मान्य केला.
3. मुखर्जी आयोग 1999 ते 2005 यांनी अपघात नाकारला. सरकारनं अहवाल फेटाळला. तुम्हाला काय वाटतं, Subhash Chandra Bose यांचा मृत्यू खरंच अपघात होता की एका मोठ्या षडयंत्राचा भाग? Subhash Chandra Bose यांचा मृत्यू झाला, पण त्यांच्या विचारांचा अंत झाला नाही. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा म्हणणारा हा नेता आजही लाखो भारतीयांच्या हृदयात जिवंत आहे. अपघात, हत्या की गुप्त मिशन, सत्य काहीही असो, एक गोष्ट नक्की, नेताजींनी आपल्या देशासाठी जे बलिदान दिलं ते अमर आहे. आज त्यांच्या मृत्यूचं सत्य अजूनही अंधारात आहे. काही लोक म्हणतात त्यांनी जाणून बुजून गुप्त राहणं निवडलं, काही म्हणतात ते हत्येचा बळी ठरले. पण एक गोष्ट नक्की, नेताजींचं स्वप्न आणि बलिदान कधीही विसरता येणार नाही. तुमच्या मतानुसार हा अपघात होता की हत्या? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा आणि अशाच ऐतिहासिक प्रेरणादायी माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण.